नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य हा ग्रह आपली सध्याची स्वराशी सोडून अर्थात सिंह राशी सोडून कन्या राशीत प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर हा सूर्य आपल्या नीच राशीत अर्थात तूळ राशीत प्रवेश करणार आहे. कन्या राशीचा हा सूर्य त्यामुळे नीचाभिलाषी सूर्य आहे. असा हा सूर्य कन्या राशीत प्रवेश केल्यानंतर येथे केतुशी त्याचा युतियोग होत आहे. तर हा सूर्य राहूने दृष्ट आहे. राहू हा पापग्रह आहे. तर येथे सूर्य आणि शनी यांचा षडाष्टक योग होत आहे. परंतु असे असले तरी देखील गुरु आणि सूर्य यांचा नवपंचम योग आहे योग होत आहे. हा सूर्य गुरुच्या पाचव्या दृष्टीने दृष्ट आहे. ही एक मोठी जमेची बाजू आहे. त्यामुळे सूर्याचे हे राशी परिवर्तन प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येत आहे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि जे जातक समाजात आपल्या नावाने ओळखले जातात त्यांनी हे राशीफल आपली चंद्ररास आणि नामरास या दोन्हीनुसार पाहावे आणि त्यानंतर अंतिमतः आपला निर्णय घ्यावा. सूर्य हा ग्रह जगत आत्मा आहे. कुंडलीमध्ये सूर्य जर अनुकूल असेल तर यश, मानसन्मान, कीर्ती, आरोग्य यांची प्राप्ती होते. परंतु हाच सूर्य जर कुंडलीमध्ये कमकुवत स्थितीत असेल तर मात्र अनारोग्य, अपमान, अपयश अशासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते. हाडांशी ठिसूळता, वडिलांशी मतभेद अशा प्रकारचे त्रास त्यांना होऊ शकतात. आणि म्हणूनच सूर्याचे हे राशी परिवर्तन प्रत्येक राशीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. असे हे प्रत्येक राशीचे राशीफल आज आपण येथे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याविषयीची थोडक्यात चर्चा पाहूया. मेष राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह पंचमेश असून तो गोचरीने षष्ठ भावातून आपले भ्रमण करीत आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू, ऋण यांचा भाव आहे. गोचरीने असलेला हा सूर्य मेष राशीच्या जातकांसाठी फारसा अनुकूलही नाही आणि फारसा प्रतिकूलही नाही.
या कालामध्ये तुमचे विरोधक वाढण्याची शक्यता आहे. मानसिक त्रास, कोर्ट कचेरी यासारखे त्रास तुम्हाला होणार आहेत. परंतु असे असले तरी देखील शेवटी विजय मात्र तुमचाच होणार आहे. या काळामध्ये मेष राशीच्या जातकांनी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे. ज्यांना हृदयविकाराची समस्या आहे त्यांनी या कालखंडामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी, आपला आहार संतुलित ठेवावा. तसेच या कालखंडामध्ये पित्तजन्य विकार देखील बळावण्याची शक्यता आहे, त्यामुळे आहार संतुलित ठेवावा. तसेच पैसे कोणाला उधार देऊही नयेत आणि घेऊही नयेत. आणि कागदपत्रांवर जर सह्या करणार असाल तर विचारपूर्वक कराव्या. या कालखंडामध्ये सावधानता बाळगणे गरजेचे आहे. तसेच या काळात मेष राशीच्या जातकांना संततीविषयक चिंता देखील सतावू शकतात. परंतु विद्यार्थी वर्गासाठी मात्र हा कालखंड अनुकूल आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी रवीचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूलता घेऊन येत आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह चतुर्थेश असून गोचरीने तो पंचम स्थानातून आपले भ्रमण करीत आहे. हा कालखंड वृषभ राशीच्या जातकांच्या विद्यार्थ्यांसाठी अनुकूलता घेऊन येत आहे. परंतु अभ्यास मन लावून करणे देखील अत्यंत गरजेचे आहे, कारण हा कालखंड कामात मन लागणार नाही असे सूचित करतो. परंतु असे असले तरी देखील जे जातक आध्यात्मिक उन्नती करू इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड मात्र अत्यंत अनुकूल आहे. तसेच प्रेमीजनांसाठी हा कालखंड प्रतिकूलता घेऊन येत आहे. या कालखंडामध्ये गर्भवती महिलांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी. परंतु असे असले तरी देखील वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवणारे आहे. नवीन कामाची सुरुवात करणार असाल तर या कालखंडामध्ये त्यांना अनुकूलता प्राप्त होणार आहे. एकंदरीत आर्थिकदृष्ट्या मजबूत स्थिती हा सूर्य वृषभ राशीच्या जातकांना प्रदान करणार आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह तृतीयेश असून तो चतुर्थ स्थानातून आपले गोचरीचे भ्रमण करीत आहे. येथे सूर्य हा दिग्बलविहीन असतो. ही स्थिती मिथुन राशीच्या जातकांसाठी फारशी अनुकूल नाही. त्यांनी या कालखंडामध्ये प्रवास सावधानतेने करावा. तसेच आपल्या आईच्या स्वास्थ्याची त्यांनी या कालखंडामध्ये विशेष काळजी घ्यावी. ज्यांना हृदयविकाराची समस्या आहे त्यांनी या काळामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी. प्रवास सावधानतेने करावा.
असे असले तरी देखील मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवणारे आहे. परंतु प्रॉपर्टी विषयक काही काम करणार असाल, म्हणजे जर प्रॉपर्टी विकणार असाल तर मात्र या कालखंडात त्यांनी सावधानता बाळगावी. या काळात त्यांच्या खर्चाचे प्रमाण देखील वाढणार आहे. पचनाच्या तक्रारी देखील या कालखंडात उद्भवू शकतात. त्यासाठी त्यांनी आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे, तसेच वाहन सावधानतेने चालवावे आणि आई-वडिलांच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी. त्यायोगे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण चांगले जाण्यास त्यांना मदत मिळणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह द्वितीयेश असून तो तृतीय स्थानातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव पराक्रमाचा भाव आहे. येथे पापग्रह शुभ फले देताना दिसतात. या कालामध्ये कर्क राशीच्या जातकांना लहान भावंडांचा सहयोग तसेच वडिलांचा देखील सहाय्य प्राप्त होणार आहे. वडिलांबरोबर जर व्यापार करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. या कालखंडामध्ये नोकरी करणाऱ्यांसाठी उच्चाधिकाऱ्यांची मर्जी त्यांना संपादन करता येणार आहे. नवीन कामे हाती घेण्यास हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे. तुमच्या कामाची या कालखंडामध्ये प्रशंसा केली जाईल. विद्यार्थी वर्गाला हा कालखंड अनुकूल आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी एकंदरीत ही स्थिती धनलाभाची स्थिती आहे आणि व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड त्यांना अनुकूल आहे. त्यांचा कामाचा ताण वाढणार आहे, परंतु असे असले तरी देखील लाभही त्यांना होणार आहे. जे राजकारणाशी संबंधित आहे त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. तृतीयात गोचर करत असलेल्या सूर्याची दृष्टी भाग्यस्थानावर पडणे हा एक मोठा शुभ संयोग आहे. त्यामुळे त्यांना भाग्याची जोड मिळणार आहे. त्यांनी याचा निश्चित फायदा घ्यावा. परंतु असे असले तरी देखील स्वतःच्या आरोग्याची देखील त्यांनी या कालखंडामध्ये काळजी घ्यावी. एकंदरीत पाहता सर्व तरी तऱ्हेने चांगला असा हा सूर्याचा कालखंड आहे. हा भाव पराक्रमाचा आहे, त्यामुळे मेहनत केल्यास त्याचे त्यांना उचित फळ मिळणार आहे. या संधीचा त्यांनी निश्चित फायदा घ्यावा. तर सिंह राशीच्या जातकांसाठी गोचरीचा हा सूर्य कोणते फळ घेऊन येत आहेत हे आता पाहूयात. सिंह राशीच्या जातकांसाठी सिंह सूर्य हा लग्नेश आहे आणि तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव कुटुंबाचा आहे तसेच धनाचा देखील आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी ही स्थिती आर्थिकदृष्ट्या मजबूत करणारी आहे. पैतृक संपत्ती मिळवण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. या काळामध्ये तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. हाती घेतलेली कामे या कालखंडात मार्गी लागतील. ठरवलेले काम तुम्ही पूर्ण करू शकाल, परंतु परिवारात मात्र कलह होण्याची शक्यता आहे, त्याची त्यांनी विशेष खबरदारी घ्यावी. या काळामध्ये वाणीवर देखील नियंत्रण ठेवावे. आपल्या बोलण्यामध्ये गोडवा असावा, ज्यामुळे तुम्ही इतरांची मने जिंकू शकाल. तसेच या कालखंडामध्ये नेत्रविकार देखील उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी त्यांनी आपल्या डोळ्यांची विशेष काळजी घ्यावी आणि मुख्यतः व्यसनांपासून दूर राहावे आणि वडीलधाऱ्या माणसांचा योग्य तो मान राखावा. त्यायोगे त्यांना सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी सूर्य हा व्ययेश असून तो गोचरीने लग्नस्थानातून आपले भ्रमण करत आहे. ही स्थिती फारशी समाधानकारक म्हणता येणार नाही. या काळात त्यांचे खर्चाचे प्रमाण देखील वाढणार आहे. या काळामध्ये कन्या राशीच्या जातकांनी आपला आत्मविश्वास कसा वाढेल याविषयी काम करावे. दुसऱ्यावर विसंबून राहू नये. सरकारी काम करत असाल तर त्यामध्ये दिरंगाई किंवा व्यत्यता येण्याची शक्यता आहे. या कालखंडामध्ये उच्चाधिकारी नाराज होणार नाही याची दक्षता घ्यावी. वैवाहिक जीवनामध्ये कलह उद्भवू शकतात. वैवाहिक जीवन सुमधुर ठेवण्यासाठी त्यांनी या कालखंडामध्ये अहंकारापासून दूर राहावे, तसेच जोडीदाराचे आरोग्य देखील जपावे आणि आध्यात्मिक प्रगती करणाऱ्यांसाठी हा कालखंड मात्र उत्तम आहे. साधना क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी त्यांची उन्नती या काळामध्ये दिसून येत आहे. पारमार्थिक विकास देखील होणार आहे. एकंदरीत भौतिक सुखापासून दूर राहणे असे हा सूर्य दर्शवत आहे. स्वतःच्या स्वास्थ्याची त्यांनी या काळामध्ये विशेष काळजी घ्यावी आणि आपला आहारावर मात्र नियंत्रण ठेवावे. मसालेदार पदार्थांपासून दूर राहावे आणि शक्यतो ध्यान साधनेकडे आपले लक्ष लावावे. त्यामुळे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह लाभेश असून तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती आध्यात्मिक कार्यात काम करणाऱ्यांसाठी उत्तम अशी आहे. आध्यात्मिक प्रगती या कालखंडामध्ये संभवू शकते, परंतु भौतिक विश्वात मात्र ही स्थिती फारशी समाधानकारक नाही. आपले व्यक्तिमत्व बाधित होणार नाही याची त्यांनी या कालखंडामध्ये विशेष काळजी घ्यावी. त्याचबरोबर स्वतःच्या स्वास्थ्याची देखील काळजी घ्यावी आणि आपल्या खर्चावर नियंत्रण होणार आहे ठेवावे, कारण खर्च होण्याची शक्यता ही दिसून येत आहे.
विनाकारण धनहानीचे संकेत हा सूर्य देत आहे. प्रवास करताना त्यांनी विशेष सावधानता बाळगावी आणि नियोजनपूर्वक आपले कार्य करावे. तसेच आहार देखील संयमित ठेवावा आणि प्रामाणिकपणे काम केल्यास त्यांना सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. या काळामध्ये त्यांनी आपल्या डोळ्यांची देखील विशेष काळजी घ्यावी. त्यायोगे त्यांना सूर्याचे हे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तसेच सूर्याचे अनुकूल परिणाम मिळण्यासाठी या कालखंडात त्यांनी सूर्याची विशेष आराधना करावी. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह कर्मेश असून तो लाभस्थानातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती एक मोठी श्रेष्ठतम स्थिती बनत आहे. ही स्थिती वृश्चिक राशीच्या जातकांना लाभ मिळवून देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये त्यांना मनाप्रमाणे यश मिळणार आहे. या काळात त्यांची सामाजिक प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. उच्चाधिकारी तुमच्या कामावर संतुष्ट असतील. तसेच या कालखंडात त्यांना आपल्या जोडीदाराचे सहाय्य देखील मिळणार आहे. परंतु संततीची थोडी चिंता मात्र त्यांना लागून राहणार आहे. या कालखंडामध्ये प्रवास योग देखील येणार आहे. त्यामध्ये त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि स्वतःच्या आईवडिलांच्या स्वास्थ्याची देखील त्यांनी काळजी घ्यावी. अशा रीतीने सूर्याची उपासना करून त्यांनी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण स्वतःसाठी अनुकूल सिद्ध करून घ्यावे. तर धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह भाग्येश असून दशम स्थानातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. एक अत्यंत श्रेष्ठतम स्थिती असेच धनुराशीचे वर्णन करावे लागेल. सर्वाधिक श्रेष्ठ राशी म्हणून धनुराशीचा उल्लेख येथे केल्यास फारसे वावगे ठरणार नाही. धनुराशीच्या जातकांनी निराशेला झटकून कामाला लागावे. हा धर्मकर्मादी योग त्यांच्या कुंडलीत बनत आहे. कार्यक्षेत्रात त्यांना मनाप्रमाणे सफलता या कालखंडात मिळण्याचे योग दिसून येत आहेत. नवनवीन कामे मिळतील आणि भाग्याची देखील त्यांना जोड मिळणार आहे. नोकरी मिळवण्यासाठी जे प्रयत्नशील आहेत त्यांना या कालखंडामध्ये सफलता मिळताना दिसून येत आहे. आणि जे जातक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्सुक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. आणि जे नो कोर्ट कचेरी संबंधित काम करत आहेत त्यांना कोर्ट कचेरीच्या जा जाचापासून या कालखंडात मुक्ती मिळणार आहे आणि धनलाभाचे देखील योग त्यांना प्रबळ असलेले दिसून येत आहे. एकंदरीत वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूलता घेऊन येत आहे. त्यांनी याचा निश्चित फायदा घ्यावा. तर मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह अष्टमेश असून तो भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. मकर राशीला सध्या साडेसातीचा अंतिम टप्पा आहे.
आणि सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण फारसे अनुकूल म्हणता येणार नाही. मकर राशीच्या जातकांनी या कालखंडामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी. तसेच धनलाभाचे योग त्यांना दिसून येत आहे. धार्मिक कृत्यात सहभागी होण्याचे योग त्यांना येतील. हातून धार्मिक कृत्ये होतील. तसेच तीर्थयात्रा होण्याचा देखील योग त्यांच्या कुंडलीमध्ये दिसून येत आहे. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. अष्टमेश भाग्यात असणे म्हणजे अडचणी ह्या येणारच, परंतु त्याला धैर्याने तोंड दिल्यास त्यातून सुटकाही नक्की होणार आहे. या काळामध्ये मकर राशीच्या जातकांनी वडीलधाऱ्यांचा आणि आपल्या वडिलांचा विशेष मान सन्मान करावा. त्यायोगे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनिष्टतेपासून वाचवू शकेल. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह सप्तमेश असून तो अष्टम स्थानातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती दाम्पत्य जीवनासाठी अनुकूल म्हणता येणार नाही. दाम्पत्य जीवनामध्ये कलह निर्माण होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यासाठी त्यांनी आपल्या जोडीदाराशी विश्वासाने वागावे. त्यायोगे त्यांच्यातील कलह किंवा गैरसमज कमी होतील. परंतु असे असले तरी देखील हा कालखंड जे आध्यात्मिक उन्नती करण्यासाठी प्रयत्नशील आहेत त्यांच्यासाठी मात्र सुयोग निर्माण करत आहेत. त्यात उन्नतीसाठी त्यांना सहाय्य मिळणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये संघर्षाची स्थिती असणार आहे. तसेच त्यांना स्वास्थ्याची चिंता देखील या कालखंडात सतावणार आहे. नोकरी आणि व्यवसाय दोन्ही क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी ही स्थिती फारशी अनुकूल असलेली दिसून येत नाही. ज्यांना हृदयविकाराची समस्या आहे त्यांनी या कालखंडामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी. येथे कालपुरुषाच्या कुंडलीत सूर्य हा नीचस्थ होतो आणि त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनी या कालखंडामध्ये सूर्याची विशेष आराधना करावी. सूर्योपासना केल्याने सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनिष्ट फल देण्यापासून वाचवू शकणार आहे. आणि शेवटी मीन राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे हे पाहूया. मीन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा षष्ठेश असून तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. मीन राशीला देखील साडेसाती सध्या चालू आहे. हा कालखंड दाम्पत्य जीवनात मतभेद आणि कलह प्रदर्शित करतो. जोडीदाराची स्वास्थ्यविषयक चिंता देखील या काळामध्ये त्यांना सतावू शकते. आणि जे जातक भागीदारीत व्यवसाय करत आहेत त्यांनी या कालखंडामध्ये अत्यंत सावधानतेने वागावे. मतभेदाची तीव्र शक्यता या कालखंडामध्ये निर्माण हो-, होणार आहे.
धैर्याने काम करावे आणि व्यवसायात नवीन युक्त्याद्वारा त्यांना सफलता मिळणार आहे. वाणीमध्ये गोडवा ठेवावा, अन्यथा विनाहरण विनाकारण कलहाची शक्यता त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होताना दिसून येत आहे. त्यांनी विशेष सूर्योपासना करावी आणि सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध करण्यास सहाय्यभूत ठरण्यास त्याप्रमाणे कार्य करावे. अशा रीतीने आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेतली. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील नक्की करावे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.